नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस सप्टेंबर सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झालेला आपल्याला दिसत असेल. काही ठिकाणी गडगडाटी पाऊस पाहायला मिळालेला आहे. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरात हवेची चक्राकार स्थिती आहे. तेवीस तारखेपर्यंत याच्यापासून कमी दाबाचं क्षेत्रसुद्धा विकसित होईल, पण याचा मार्ग अजून कुठे जाईल हे निश्चित नाही. जेव्हा कमी दाब तयार होईल तेव्हा त्याचा मार्ग अचूक सांगता येईल. बाकी लवकरच राजस्थानमधून मान्सून माघारी फिरण्यासाठी तेवीस तारखेला वातावरण अनुकूल बनतंय असं हवामान विभागाने सांगितलंय. पश्चिमी राजस्थान आणि कच्छमधील काही भागातून तेवीस तारखेला मान्सून माघारी फिरू शकतो असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. यासोबतच राज्यात ह्या जगात चक्राकार वाऱ्यांमुळे हवेचं जोड क्षेत्र किंवा पूर्वेकडून येणारे सुद्धा ढगांची दाटी वाढलेली आहे, बाष्प वाढलेलं आहे आणि राज्यात गडगडाट आणि पाऊस सक्रिय झाला आहे. हा पाऊस विशेष करून राज्याच्या दक्षिण भागात बऱ्यापैकी पाहायला मिळतोय. आजही जर पाहिलं तर साधारणतः पाचच्या आसपास सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, परभणीचे दक्षिण भाग, नांदेडचे काही भाग, यवतमाळचे दक्षिणेकडील भाग, हिंगोलीतील एक दुसऱ्या ठिकाणी, नाशिक नगरचे काही थोडेसे भाग आहेत, पुणे साताऱ्याचा सीमावर्ती पूर्वेकडील भाग असेल फलटणच्या आसपास, त्याच्यानंतर साताऱ्याच्या दक्षिणेकडील कराडच्या आसपासचे भाग आहेत, सांगलीच्या आसपासचे त्या लागून असलेले भाग आहेत, इकडे जतचा भाग असेल सांगलीचा, तसेच इकडे रत रत्नागिरी आणि रायगडच्या भागांमध्ये पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. तसेच एक छोटासा ढग स्थानिक पातळीवर तयार झालेल्या धुळ्यामध्ये सुद्धा पाऊस देत आहे, म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये पाऊस देत आहे. एकूणच रात्रीचा जरी अंदाज पाहिला तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, नगर, नाशिक, बीड, परभणी, हिंगोलीचे काही भाग, लातूर, नांदेड, यवतमाळच्या दक्षिण भागांमध्ये किंवा नांदेड लागून असलेल्या भागांमध्ये आज रात्री पाऊस होण्याची शक्यता राहील. धुळ्यातही थोडासा पाऊस जो आहे स्थानिक पातळीवर ढग जो आहे तो देईल. त्यानंतर नाशिकचे ढग थोडेसे दक्षिण पश्चिमेकडे सरकत पुढे पाऊस देत जातील. त्यानंतर इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा रात्री पाऊस राहील. सिंधुदुर्ग गोव्यात सुद्धा रात्री थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता पाहायला मिळते. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज रात्रीसाठी दिसत नाही. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्याही राज्यात जो काही पाऊस असेल तो सोलापूर, बीड, नगर, पुणे, सातारा, सांगली, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा राहील. त्यासोबतच कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळ्याचे एक दुसरा भाग, जालन्याचे दक्षिणेकडील भाग, त्यानंतर वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा विखुरल्या स्वरूपात कडकडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही पाहायला मिळेल. हा जो काही पाऊस असेल सार्वत्रिक नाही आहे, सध्या तरी नाही सार्वत्रिक. त्यानंतर पालघर, मुंबई, ठाणेचा भाग, नंदुरबार, जळगाव, धुळे, धुळ्याचा उत्तरेकडील भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली याही जिल्ह्यांमध्ये जर का स्थानिक पातळीवर थोडासा ढग विकसित झाला तर थोड्याशा क्षेत्रासाठी जोरदार पाऊस सरी बरसतील, मात्र सार्वत्रिक आणि खूप मोठ्या क्षेत्रावरती या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज नाही. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. बाकी सांगली, नगर, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यासोबत पालघर आणि मुंबईमध्ये हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल, पण दूर त्या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे हवामान विभागाने सध्या तरी दिले नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.